अकोल्यात बुधवारी दुपारी भीषण Hit & Run अपघात घडला. कारने 1.5 किलोमीटरपर्यंत दुचाकी फरफटत नेली असून अनेक दुचाकींना धडक दिली. या अपघातात 2 जण जखमी झाले, तर संतप्त नागरिकांचा कार चालकावर हल्ला करत त्याच्या वाहनाची जोरदार तोडफोड करून आरोपीला पोलिसांच्या स्वाधीन केले. अकोल्याच्या मोठी उमरी भागात आज सकाळच्या सुमारास भीषण Hit & Run अपघात घडला. जिल्हा परिषद शाळेसमोर एका भरधाव चारचाकी वाहनाने तब्बल 5 ते 6 दुचाकींना जोरदार धडक दिली. यामध्ये 2 नागरिक गंभीर जखमी झाले असून अपघातानंतर परिसरात प्रचंड गोंधळ उडाला. या धडकेनंतर एक दुचाकी गाडीसह त्यावरील व्यक्तीला कार चालकाने तब्बल 1.5 किलोमीटरपर्यंत फरफटत नेले. ही घटना पाहून परिसरातील लोक संतप्त झाले आणि त्यांनी लगेच कारचा पाठलाग सुरू केला. अखेर कारला थांबवण्यात यश आले आणि जमावाने कार चालकाला अडवून चोप दिला. केवळ चोपच नव्हे तर जमावाने त्या कारची जोरदार तोडफोड केली. वाहनाच्या समोरील आणि बाजूच्या काचा फोडण्यात आल्या. या कारचा CCTV footage सध्या समाज माध्यमांवर व्हायरल होत असून या फुटेजमध्ये कारचा थरार स्पष्टपणे पाहायला मिळतो. विशेष म्हणजे ही कार पोलीस कर्मचाऱ्याच्या नावावर असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. वाहन चालकाचे नाव सोळंके या व्यक्तीच्या नावे नोंद असल्याचे सांगितले जाते. सध्या पोलिसांनी संबंधित कार चालकाला ताब्यात घेतले असून पुढील चौकशी सुरू आहे. या घटनेने शहरात खळबळ उडाली असून वाहतूक सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत.
ते एक इसम असं भरधाव वेगाने गाडी चालवून लोकांना उडवत आहे अशी माहिती मिळाल्याने तत्काळ आम्ही इथं घटनास्थळी पोहोचलो होते. त्यांनी गाडीला ठोकलेले होते आणि ती गाडीला तोडफोड केलेली लोकांनी. ती गाडी ड्रायव्हरला ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला नेलेलं आहे आणि पुढील कारवाई करत आहे, तपास करत आहे आम्ही. 2-3 लोकांना असं एखाद्या किलोमीटरपर्यंत तिथं धडक दिलेली अशी माहिती मिळालेली आहे. त्याबद्दल आम्ही तपास करत आहे, चौकशी करत आहे. त्याबद्दल आता चौकशी करून निष्पन्न होईल ते पाहू कोणाची तर.